प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज loktantra.
जन्ममृत्यू नोंदणी विभागात गेल्या 3 महिन्यांपासून सर्व्हर काम करत नसल्याचा सांगत जनतेला वेठीस धरलं जात आहे. मात्र विविध कामांसाठी जनतेला लागणारे दाखले मिळत नसल्यामुळे येवला शहर तसेच तालुक्यातील जनतेची मोठी हेळसांड होते. तसेच बाहेर गावाहून आलेल्या लोकांची आर्थिक मानसिक छळवणूक होत असल्याचा आरोप जनतेतून होतोय. येथील अधिकारी आणि कर्मचारी योग्य वागणूक देत नसल्यामुळे अनेक वेळा या ठिकाणी नागरिकांची आरडाओरड पाहायला मिळते. यंत्रणा काम करत नसल्यामुळे नागरिकांना जन्ममृत्यू दाखले मिळत नसल्यामुळे आलेल्या नागरिकांना दिवस दिवसभर नगरपालिकेचे उंबरठे झिजवावे लागत आहे. मात्र याबाबत संबंधित अधिकारी काहीही बोलायला तयार नसून त्यांनी आपल्या तोंडावर हात ठेवल्याचं पाहायला मिळत आहे. मग नगरपालिका प्रशासन करतंय तरी काय, असा प्रश्न उपस्थित होतोय. वरिष्ठ अधिकारी आणि प्रभारी मुख्याधिकारी यांनी या विभागामध्ये लक्ष घालावं अशी मागणी सर्व स्तरातून होते.